तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलमध्ये. तर आज आपल्या शेतात मारायचा आहे रोटर, म्हणजे तीन पट्ट्या निघणार आहेत. ही एक, पुढच्या साईडची दोन आणि तिथं आत एक तेहतीस गुंठ्याची आहे ती तीस. आणि या तीन पट्टीत आपण आज रोटर मारणार आहे. आणि मी आता दुसरीकडे गेलतो, त्यामुळं माझा अवतार बघण्यासारखा राहायला नाही. सगळं घाण झालंय अंग माझं, सगळा धुळा धुळा आहे बघा. ट्रॅक्टरवरच केवढा धुळा आहे बघा. हे कपडे बघा कसे झालेत. आणि मी काहीतरी असा झालोय, असा जरा तरी तोंडावर पाणी मारून आलोय. तर हे निघणार आहे सगळं आणि काढून लगेच लावून करायचं इथं. त्यामुळे आणि एक तर आम्ही पाला पेटवणार नाही आहे, पाला कुठे झालेला आहे, डायरेक्ट रोटर मारणार आहे याचा. लोकांनी थार लागते या ऑफ रोडिंग कराय. आणि आमचं बघा हे कसं पाहिजे तसं चढतंय कुठनं बी. तर पहिला तो कोपरा मारून घेऊया आणि मग या लांबड्या पट्ट्या धरूया. म्हणजे सगळ्यात जास्त कटाळा कुठं येतोय तर त्या कोपऱ्यात येतोय. तर पहिला तेच संपवूया. ते बघा एवढं मारायचं आहे. तर हे यंदा होतं एक खोडवं होतं, ऊस चांगला जमलाय तरी पण म्हणलं काढून टाकूया. तसं हे रान यंदा पाडायचं होतं, पण कॅनाला पाणी नसल्यामुळे विहिरीवलं रान एवढंच आहे आमचं. हे तीन साडेतीन एकर आहे इथं, म्हणून आता हे लवकर रान तयार करून घ्यायचं आहे. आणि मशीननं तोडलेल्याचा फायदा म्हणजे काय बघा, पालाकुटी झाली या, तो सगळ्यात मोठा फायदा आहे. नाहीतर मला पालाकुटी करायचं जर नुसतं भाडं देऊन करायचं असतं तर पन्नास हजार रुपये खर्च आला असता. आणि माझं जर मशीन असतं तर समजा आमच्या डिझेलला एक पंचवीस हजार रुपयाचं ट्रॅक्टरला डिझेल लागलं असतं. आणि पाला आता मागच्या वर्षीपासून आम्ही पेटवत नाही, गाडी गाडीला आम्ही प्रतिकार केला याचा. पाला पण चांगला खुसखुशीत वाळला, त्यामुळं आता उन्हाळा कट पण होईल. आणि परत जरासा रोटरमध्ये फक्त आता रोटर कसा चालतोय बघूया, कारण मशीन प्रत्येक सरीला फिरलेला आहे ऊस तोडणीचं, त्यामुळे जमीन अशी काळवाटची घट्ट होती लगेच. तेच फक्त बघायचं आहे आता.
तर हे तेहतीस गुंठ जे होतं ते झालंय पूर्ण मारून. आता आवाज थोडा ट्रॅक्टरला जास्त येत असेल कारण आरपीएम जास्त आहे आणि टेम्परेचर मीटर का हलत नाही, पण आज हललंय. इकडे थोडीशी ओल आहे वर, बाकी रान असं एक लेवलला पडलंय सगळं. तर नांगराच्या अगोदर पहिल्यांदा रोटर मारायला लागतोय, कारण सऱ्याच्या खालीवर असायचं नांगरत नाही मग व्यवस्थित. आणि याचा खोडव्याचं पण खत होतंय, पाल्याचं पण खत झालं, खोडवं पण म्हणजे परत जगत नाही, म्हणून अगोदर सगळ्यात रोटरच मारून घ्यायचा. आणि रान असं एक सारखं सगळं लेवलनं पडलंय, मस्त पडलंय रान. फ्यूज नट कट झाला, आता घालूया. तर इथं बसतोय बघा फ्यूज नट. ज्या टायमाला ह्याच्यावर लोड येतोय जास्त, नट कट होतोय. बघा इथं असा बसतोय, ह्याच्यात इथं इथं असा आत बसतोय. आणि आज एवढंच बास, आता काम आहे घरात जाऊन, त्यामुळे आज पाचलाच बंद केले. आता उद्या चालू करूया सरळ. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ करायचा समाप्त. व्हिडिओ पसंत आला असला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओवर, तोपर्यंत पीस.